इयत्ता आठवी, विषय गणित, पाठ अकरावा, सांख्यिकी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणिताचा पाठ अकरावा सांख्यिकी याचा अभ्यास करणार आहोत. पहा, गेल्या वर्षी सांख्यिकीचा अभ्यास केलेला आहे. याही वर्षी आपण जरा विस्तृत स्वरूपामध्ये सांख्यिकीचा अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी एक उदाहरण आहे. निनादने एका पुस्तकाच्या दररोज वाचलेल्या पृष्ठांची संख्या साठ, पन्नास, चोपन्न, शेहेचाळीस, पन्नास अशी आहे. यावरून दररोज वाचलेल्या पृष्ठांची सरासरी काढा. आता आपल्याला सरासरी काढायची आहे. सरासरीचं या ठिकाणी सूत्र दिलेलं आहे, सर्व प्राप्तांकाची बेरीज भागिले एकूण प्राप्तांकाची संख्या. आता या ठिकाणी हे जी काही पृष्ठ संख्या आहे ती आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. साठ अधिक पन्नास अधिक चोपन्न अधिक शेहेचाळीस अधिक पन्नास. आणि हे किती आहेत? एकूण प्राप्तांकाची संख्या एक, दोन, तीन, चार, पाच. मग या ठिकाणी पाच लिहिणार आहोत. आता सर्व प्राप्तांकाची बेरीज केल्यानंतर या ठिकाणी दोनशे साठ बेरीज येते आणि त्याला भागिले पाच. पाच आणि याला भागल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं बावन्न. म्हणजेच दररोज वाचलेल्या पृष्ठांची सरासरी किती आहे? बावन्न आहे. या सरासरीस मध्य किंवा मध्यमान असं म्हणतात. अशा रीतीने घटनेविषयी किंवा समस्येविषयी सांख्यिकी माहिती जमा करणे आणि त्या माहितीचा अभ्यास करून काही निष्कर्ष मिळवणे ही एक स्वतंत्र ज्ञान शाखा आहे. या शाखेलाच सांख्यिकी असं नाव आहे. आता पहा, मध्य म्हणजे काय? तर पहा, आपण पाहिले की साठ, पन्नास, चोपन्न, शेहेचाळीस व पन्नास या संख्यांची सरासरी बावन्न येते. या सरासरीला सांख्यिकीच्या परिभाषेमध्ये मध्य असं म्हणतात. सांख्यिकी सामग्रीचा मध्य काढण्यासाठी सामग्रीतील संख्यांची बेरीज करतात. या बेरजेला सामग्रीतील संख्यांच्या संख्येने भागतात. मध्य काढण्याच्या या रीतीचा आपण आणखीन अभ्यास करूया. आता पाहूया पुढील उदाहरण. या ठिकाणी उदाहरण आहे, राजापूर या गावातील तीस शेतकऱ्यांचे सोयाबीनचे एकरी उत्पादन क्विंटलमध्ये खालीलप्रमाणे आहे. नऊ, सात पॉईंट पाच, आठ, सहा, पाच पॉईंट पाच अशा प्रकारे या ठिकाणी काय दिलेलं आहे? उत्पादन दिलेलं आहे. यावरून आपल्याला वारंवारता वितरण सारणी तयार करायची आहे आणि सोयाबीनच्या एकरी उत्पादनाचा मध्य काढायचा आहे. तर आता सर्वप्रथम पहा, या ठिकाणी एक पहिला कॉलम केलेला आहे एकरी उत्पादन क्विंटलमध्ये आहे. प्राप्तांक याला आपण एक्स वन असं नाव देऊया. त्यानंतर ताळ्याच्या खुणा आपल्याला द्यायच्या आहेत. त्यानंतर शेतकरी संख्या यांची वारंवारता आपल्याला एफ वन नी दाखवायची आहे. तर आता सर्वप्रथम आपण जर ह्या ह्या सर्वांचा जर विचार केला तर या ठिकाणी लहानात लहान संख्या या ठिकाणी चार दिसते आणि मोठ्यात मोठी संख्या या ठिकाणी नऊ हा अंक आपल्याला मोठ्यात मोठा दिसतोय. म्हणून आपण एकरी उत्पादन हे आपण चार पासून लिहिणार आहोत. चार, पाच, पाच पॉईंट पाच, सहा, सहा पॉईंट पाच, सात पॉईंट पाच, आठ आणि नऊ या आकड्या व्यतिरिक्त इथे वेगळा अंक नाहीये, म्हणून यातला जो जे सगळे जे काही अंक आहेत ते यामध्ये आले पाहिजेत. आता आपण ताळ्याच्या खुणा देणार आहोत. तर आता चार हे या ठिकाणी पहा, या ठिकाणी एक, दोन, त्यानंतर तीन, या ठिकाणी चार हे तीन वेळेस आलेले आहेत, म्हणून आपण या ठिकाणी तीन ताळ्याच्या खुणा दिलेल्या आहेत. मग शेतकऱ्यांची संख्या किती आहे? तीन. पाच क्विंटल उत्पादन किती शेतकऱ्यांना मिळालेलं आहे ते आपण पाहणार आहोत. पहा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार आणि पाच. तर या ठिकाणी आपण ताळ्याच्या खुणा एक, दोन, तीन, चार आणि पाच अशा प्रकारे ताळ्याची खूण दिली जाते. चार उभ्या रेष, जर पाच असेल तर पाचवी ही अशी तिरपी दिली जाते, म्हणजे आपल्याला मोजायला सोपं जातं. आणि मग वारंवारिता या कॉलममध्ये ह्या ताळ्याच्या खुणा मोजायच्या आहेत आणि या ठिकाणी पाच हा आकडा लिहायचा आहे. त्यानंतर पुढे आहे पाच पॉईंट पाच क्विंटल उत्पादन किती शेतकऱ्यांचं झालेलं आहे ते आपण पाहूया. एक, दोन, तीन, चार. पहा मग ताळ्याच्या खुणा या ठिकाणी येणार आहेत एक, दोन, तीन, चार आणि मग ह्या ताळ्याच्या खुणा मोजून या ठिकाणी चार हा अंक लिहायचा आहे. त्यानंतर तसंच सहा क्विंटल उत्पादन किती शेतकऱ्यांना झालेलं आहे, जसं की एक, दोन, तीन, तीन शेतकऱ्यांना सहा क्विंटल उत्पादन झालेलं आहे, म्हणून ताळ्याच्या खुणा या ठिकाणी तीन दिलेल्या आहेत आणि त्या मोजून आपण त्या शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी लिहिणार आहोत. अशाच प्रकारे सहा पॉईंट पाच, सात पॉईंट पाच, आठ, नऊ क्विंटल किती शेतकऱ्यांना झालेला आहे या ठिकाणी ताळ्याच्या खुणा देणार आहोत. ह्या ताळ्याच्या खुणा मोजून आपण या ठिकाणी वारंवारता लिहिणार आहोत. या ठिकाणी सहा क्विंटल तीन शेतकऱ्यांना झालेला आहे. त्यानंतर सहा पॉईंट पाच दोन शेतकऱ्यांना, सात पॉईंट पाच चार शेतकऱ्यांना म्हणून या ठिकाणी चार ताळ्याच्या खुणा दिलेल्या आहेत. त्यानंतर सा आठ क्विंटल हे सहा शेतकऱ्यांना झालेले आहे म्हणून सहा ताळ्याच्या खुणा येतील आणि शेतकऱ्यांची संख्या या ठिकाणी सहा येईल. तसेच नऊ क्विंटल उत्पादन हे तीन शेतकऱ्यांना झालेले आहे म्हणून या ठिकाणी तीन ताळ्याच्या खुणा आलेल्या आहेत. या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे तीन. आता यानंतर आपण काय करणार आहोत, या ठिकाणी ह्या सर्व अंकांची बेरीज किती येते, तीस येते. आणि वरती या ठिकाणी आपल्याला माहितीमध्ये पण सांगितलेलं आहे की ही जी माहिती आहे तीस शेतकऱ्यांची आहे, म्हणून ही जी काय आहे ह्यांची बेरीज आपली या ठिकाणी तीस ही यायलाच हवी आणि ती या ठिकाणी तीस ही येतच आहे. आता या ठिकाणी एफ वन म्हणजे वारंवारता आणि प्राप्तांक हा जो गुणिले एक्स वन असं धरलेला आहे, म्हणून या ठिकाणी जो पुढचा कॉलम आहे एफ वन गुणिले एक्स वन यामध्ये चार गुणिले तीन बरोबर बारा या दोघांची बेरीज करायची आहे. पाच गुणिले पाच या ठिकाणी पंचवीस येईल. पाच पॉईंट पाच गुणिले चार पा या ठिकाणी पाच पॉईंट पाच गुणिले चार आपण या ठिकाणी मी तुम्हाला गुणाकार दाखवते. पाच चोक वीस, हातचाले दोन, पाच चोक वीस, एकवीस, बावीस. या ठिकाणी पॉईंट या असा येणार आहे म्हणजे बावीस पॉईंट दोन या ठिकाणी यांचा गुणाकार आहे बावीस. त्यानंतर साहित्रिक अठरा या ठिकाणी गुणाकार आलेला आहे अठरा. सहा पॉईंट पाच गुणिले दोन बरोबर या ठिकाणी तेरा हे उत्तर येणार आहे. तुम्ही गुणाकार करून पाहायचा आहे. सात पॉईंट पाच गुणिले चार बरोबर तीस येणार आहे. आठ गुणिले सहा बरोबर अठ्ठेचाळीस येणार आहे. नऊ गुणिले तीन बरोबर सत्तावीस येणार आहे. आता या ठिकाणी या ठिकाणी हे जे चिन्ह दिलेलं आहे याला म्हणायचं सिग्मा. हे चिन्ह आहे सिग्मा. सिग्मा याचा अर्थ बेरीज. हे जे सर्व जे काही वरती अंक दिलेले आहे या अंकांची बेरीज करायची आहे. ती बेरीज आपल्याला मिळणार आहे एकशे पंच्याण्णव ही बेरीज मिळणार आहे. आता यानंतर पुढे करायचं काय आहे, आता आपल्याला मध्यमान काढायचं आहे. तर या ठिकाणी मध्यमान मध्यमान ह्याला एक्स बार या ठिकाणी एक्स बार दिलेला आहे. एक्स बार हे म्हणजे मध्यमान हे एक्स बार या चिन्हाने दर्शवतात आणि हे आहे सिग्मा एफ वन गुणिले एक्स वन भागिले एन.
मग आता या ठिकाणी एन बरोबर आपला तीस आहे आणि एनची बेरीज आलेली आहे एकशे पंच्याण्णव. मग एकशे पंच्याण्णव ला तीस ने भागल्यानंतर आपल्याला उत्तर मिळत आहे सहा पॉईंट पाच. म्हणजेच एकरी सोयाबीन उत्पादनाचा मध्य आपल्याला सहा पॉईंट पाच क्विंटल मिळालेला आहे. अशा प्रकारे आपण मध्यमान काढू शकतो.
आता आपल्याला.
आणखीन एक उदाहरण सोडवायचं आहे. भिलार येथील चाळीस कुटुंबातील सदस्यांची संख्या पुढील प्रमाणे आहे. एक, सहा, पाच, चार, तीन, दोन अशा प्रकारे संख्या आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. यावरून चाळीस कुटुंबातील सदस्यांचा मध्य वारंवारता सारणीचा वापर करून काढायचा आहे. तर आता पहा, या ठिकाणी आपण सारणी तयार करणार आहोत. या ठिकाणी कुटुंबातील सदस्यांची संख्या, ताळ्याच्या खुणा, कुटुंबाची संख्या आणि एफ वन गुणिले एक्स वन अशा प्रकारे आपल्याला सारणी आखून घ्यायची आहे. आणि आता या ठिकाणी आपल्याला हे जे अंक दिलेले आहेत यामधील लहानात लहान अंक पाहायचा आहे. या ठिकाणी एक हा लहानात लहान अंक दिसत आहे, त्यानंतर सात हा मोठ्यात मोठा अंक दिसतोय. म्हणून आपण कुटुंबातील जी सदस्य संख्या आहे म्हणजे एक्स वन प्राप्तांक हे आपण एक ते सात अंक या ठिकाणी मांडून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता या ठिकाणी ताळ्याच्या खुणा द्यायच्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला एक अंक या ठिकाणी किती वेळा आलेला आहे ते पाहायचं आहे. एक, दोन, तीन, एक आणि दोनच झालेला आहे म्हणून ताळ्याच्या खुणा एक आणि दोन येणार आहे. मग कुटुंबातील संख्या येणार आहे दोन. म्हणजे एक कुटुंब, एक सदस्य असणारे कुटुंब किती आहेत? दोन कुटुंब आहेत. त्यानंतर पुढे आहे दोन सदस्य संख्या असणारी कुटुंब संख्या, कुटुंब किती आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, त्यानंतर आठ, एक, दोन, तीन, चार आणि पाच ला तिरकी रेख, पाच, सहा, सात आणि आठ. मग या ठिकाणी अंक लिहिणार आहोत आठ. यानंतर तीन सदस्य संख्या असणारी कुटुंब आपण पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. या ठिकाणी तीस सदस्य संख्या असणारे कुटुंब आहेत सात. तर आता या ठिकाणी एक, दोन, तीन, चार आणि पाच ला तिरकी रेघ, पाच, सहा आणि सात, आणि या ठिकाणी आकडा येणार आहे सात. त्यानंतर चार सदस्य संख्या असणारे कुटुंब किती आहेत ते पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या ठिकाणी आपण आठ ताळ्याच्या खुणा देणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. त्यानंतर पाच सदस्य संख्या असणारे कुटुंब संख्या पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता ताळ्याच्या खुणा देणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. या ठिकाणी सात आकडा लिहूया. त्यानंतर सहा सदस्य संख्या पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक, सहा. मग या ठिकाणी सहा ताळ्याच्या खुणा करूया. एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक, सहा. या ठिकाणी सहा आकडा लिहूया. आणि आता सात सदस्य संख्या असणारी कुटुंब किती आहेत ते पाहूया. एक, दोन, या ठिकाणी दोनच आहेत म्हणून ताळ्याच्या खुणा या ठिकाणी दोन येणार आहेत. एक, दोन. या ठिकाणी आकडा पण येणार आहे दोन. आता आपण काय करूया, या सर्वांची बेरीज करूया. सहा, सहा, आता पहा आलेली आहे चाळीस आणि ही चाळीसच यायला हवी आहे, कारण की या ठिकाणी आपल्याला उदाहरणामध्ये सांगितलेलं आहे ही जी माहिती आहे ती चाळीस कुटुंबांची माहिती आहे, त्यामुळे एन बरोबर चाळीस येणार आहे. एफ वन गुणिले एक्स वन म्हणजेच पहा या ठिकाणी दोन गुणिले एक या ठिकाणी दोन येणार आहे. आठ गुणिले दोन, आठ दुने सोळा, सात गुणिले तीन यांचा गुणाकार करायचा आहे, सात त्रिक एकवीस, आठ गुणिले चार, आठ चौक बत्तीस, साता पाचा पस्तीस, सहा साये छत्तीस आणि बे साते चौदा. अशा प्रकारे आपण गुणाकार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यांची बेरीज करणार आहोत. या सर्वांची बेरीज करायची आहे. सिग्मा एफ वन गुणिले एक्स वन बरोबर एकशे छप्पन्न यांची बेरीज आलेली आहे आणि एन मिळालेला आहे चाळीस. आता आपल्याला मध्यमान काढायचं आहे. या ठिकाणी सूत्र आपल्याला माहीत आहे, एक्स बार बरोबर सिग्मा एफ वन गुणिले एक्स एक्स वन छेद एन. मग या ठिकाणी एकशे छप्पन्न भागिले चाळीस करायचं आहे. या चाळीसने एकशे छप्पन्नला भागायचं आहे. भागल्यानंतर आपल्याला उत्तर मिळत आहे तीन पॉईंट नऊ. अशा प्रकारे आपल्याला मध्यमान मिळालेला आहे तीन पॉईंट नऊ.
धन्यवाद.